परभणी शहरातील गुलशन फंक्शन हॉल परिसरातील अवकाळी पावसामुळे रस्त्याची दुरवस्था झाली असून या रस्त्यावरून नागरिकांना ये जा करणेही अवघड होऊन बसले आहे. या ठिकाणी नालीचे पाणी रस्त्यावर साठत असल्याने परिसरात दुर्गंधी पसरली आणि त्यामुळे याकडे महापालिकेने लक्ष द्यावं अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे.
क्रांतिकारी जय भीम. परभणी जिल्हा म्हणजे आपल्या परभणीची ओळख जगात जर्मनी, भारतात परभणी. त्याच पद्धतीनं या परभणी महानगरपालिका प्रशासनाच्या आशीर्वादानं, कृपेनं परभणीचा घाणीमध्ये सुद्धा एक नंबर आलेला आहे. आपण ज्या परभणी शहरात राहतो, आपण बरेच रस्ते नाल्या बघितलेले आहेत की पाऊस आल्यानंतर त्या नालीचं पाणी रस्त्यावर येतंय, रस्ता कोणता नाली कोणती कळत नाही. त्याच पद्धतीनं गुलशन फंक्शन हॉल येथे आपण जर गेल्या असता तेथील प्रकार हाच आहे, नाली आणि रस्ता याच्यातला फरक लक्षात येत नाही आणि वारंवार महानगरपालिका प्रशासनाला सांगून सुद्धा त्यांची झोप उडत नाही आहे. ते कुंभकर्णाच्या झोपीचं सोंग घेत आहेत. हा जाणून बुजून परभणीकरांना त्रास देण्याचं काम करतायत. वेळोवेळी घरपट्टी नळपट्टी ही आमच्या घरी येऊन वसूल करतात. ज्यावेळेस आम्ही घरपट्टी नळपट्टी भरली नाही ते कनेक्शन बंद करण्याचं काम करतात. आणि ज्यावेळेस आम्ही त्यांना समस्या सांगायला गेलो महापालिकेच्या की नालीचा पाणी वरी आलेलं आहे, रस्ता नाली कळत नाही आहे, त्यावेळेस ते आम्हाला उडवाउडीचे उत्तर देत आहेत. या प्रशासनानं लवकरात लवकर परभणी नागरिकांचं होत असलेल्या समस्येचं निराकरण करावं, अन्यथा परभणीकरां खोळंबल्याशिवाय उठणार नाहीत व या महानगरपालिकेवर मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
नमस्कार. आज आजचा आपला विषय आहे की आपण हे महानगरपालिकेचा जे भट्ट्याभूळ कारभार चालू आहे, तर तुम्ही बघू शकता. महानगरपालिका म्हणजे परभणीचा विषय काय झाला माहिती आहे का? फक्त पैसे वसुली करणारे गुंडांचे काम कसे राहते की पैसे वसुली करा, तसं या महानगरपालिकेचं काम झाले. नळपट्टी लाव, घरपट्टी लाव, गोरगिरीबाईच्या घरी जाय, नळ काप, पट्ट्या काप, याचे अधिकारी म्हणजे फक्त वसुली करायला. आणि प्रगती बघितली तर तुम्ही बघू शकता, नाला आहे की रोड आहे हे दोन्ही बी लक्षात येत नाही. कालचा विषय म्हणजे काल वीस मिनिटे परभणीमध्ये पाऊस पडला तर पूर्ण वसमत रोडला पाणी झालेलं होतं. हे असा भुट्ट्या कारभार आपल्या परभणीच्या महानगरपालिकेचा आहे. मी सर्व जनतेच्या जनतेच्या जनतेनुसार मी तुम्हाला सांगतो, जनतेकडून की हे आ, प्रशासक जे लागू आहेत त्यांनी ह्या कामाची पूर्तता करून घ्या.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.